Hi, good morning. कशा आहे सर्वजण? मज्जेत? मी सुद्धा मज्जेत. आणि आज आहे मी जराशी नवीन लुकमध्ये. नवीन लुक म्हणजे बघू शकता, ड्रेस ड्रेस आणला मी. <laughs> कसा वाटते? छान वाटते का? कलर आवडला का सांगा. आणि आम्ही चाललो बाहेर आता. म्हणजे आज आहे सोमवार, उद्या आहे तीळ संक्रांत. तर आज सोमवार आहे. मी म्हटलं चला आता मुलांना थोडंसं दर्शन घेऊन यावं. तर दर्शन घ्यायला आम्ही कुठं जाणार आहे तुम्हाला दाखवणार आहे, कारण की मला दर्शन घ्यायला थोडंसं दूर जायचं होतं पौर्णिमेनिमित्त. पण मी म्हटलं आता पौर्णिमा आहे, जावं. तर कसं आहे ना, काहीतरी अडचणी येत राहतात, म्हणून काही जाणं होणार नाही, दूर जाणं होणार नाही जिथं जायचं होतं तिथं. तर त्यासाठी आम्ही छोट्या ठिकाणीच जात आहे आज. तर म्हणून मी मुलांना घेऊन जात आहे आता. सकाळचे साडेनऊ दहा झालेले आहे, आंघोळा वगैरे झाले आमच्या, फ्रेश झालो आम्ही. आता आम्ही जाणार आहे दर्शन घ्यायला. तर नाही तर चला मग आपण कुठं जात आहे तुम्हाला सांगते. आणि प्लीज माझा ड्रेस कसा वाटला तुम्हाला, छान वाटला का मला सांगा. चला तर मग जाऊ आपण. दीदीची पण तयारी झाली. दीदीने जुनाच ड्रेस घातलेला आहे आणि मी नवीन घातला. दीदीला म्हटलं मी हा घाल म्हणून तू, पण ती नाही म्हणाली होती. पण काही हरकत नाही, आपण तिला नवीन घेऊन येऊ, बघू. <laughs> चला तर मग ब्लॉग बघत राहा.
फुलं बांधणं.
हा बांधगे. आई म्हणते मी काही येणार नाही, घरचे कामं राहिले म्हणते, नळ वगैरे येतील, पाणी येणार, पाणी भरावं लागेल. म्हणून प्रतीक, प्रतीक्षा आणि मी, म्हणजे माझी दोन मुलं आणि मी, आम्हीच जात आहे. आणि प्रतीक तयार झाला, ते गाडी घेऊन बाहेर उभा आहे आता. चला तर मग ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. सूर्य दिसत पण नाही आहे आहे की नाही, कारण की मला असं वाटतं पाऊस येण्याची शक्यता आहे. तरी आम्ही येतो म्हणा घरी थोड्या वेळात. तर हे बघा आपण आलेलो आहोत इथं आता. इथं म्हणजे छोटंसंच मंदिर आहे आणि हे मंदिर आहे नांगझरी रोडवरती आहे मंदिर, काय कारण की आपण मागच्या वर्षी पण ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे मंदिर. आणि माझं कसं आहे ना, माझी इच्छा होती की मी मुलांना घेऊन यावेळेस पौर्णिमेला गुणवंत महाराज इथं अमरावतीला जायचं होतं मला, पण काही कारणामुळे मी जाऊ तर जाऊ द्या, पुढच्या वेळेस जाऊ का, मनातली इच्छा पूर्ण होणारच कधी ना कधी, देव साथ देणार तर पूर्ण इच्छा होणार. तर आज आपण इथं आलो, हे छोटंसंच मंदिर आहे, बघू शकता. आजी आजोबा बसलेले आहेत बाहेर. चला तर शांत वातावरण आहे, छान. कसं आहे ना, मनातील इच्छा होती की तिकडं जायचं, पण काही नाही, देवाने जिथं बोलावलं ना तिथंच जावं लागते. तर आता आम्ही इथं आलो दर्शन घ्यायसाठी. जाऊ द्या, छानपैकी दर्शन झालं आता. चला तर दर्शन झालं, आता आपण जाणार आहे घरी. आणि हा छोटासा ब्लॉग माझा नक्की बघा, एकदम छोटासा आहे. इथं नांगझरी रोडवरतीच आहे, छोटंसं मंदिर आहे, खूप छान आहे, मस्त दर्शन वगैरे होते आणि करमते पण. टिफिन वगैरे घेऊन येऊ शकतो आपण. आम्ही अकोल्याहून आईच्या घरी शेगाव, शेगाववरून अकोला असं जायचं असलं की येता जाता कधी पण थांबतच असतो नेहमीच. मग तसंही यायचं होतं, मग तिकडं न जाता, दूर न जाता इथं जवळपासच आलो. देवाचं दर्शन झालं हे महत्वाचं. कुठे गेलं तर देव सारखेच आहे म्हणा, हो की नाही? मंदिर मोठं असो किंवा लहान असो, मनात श्रद्धा असली म्हणजे सर्व काही आहे. हे बघा इथं मळा आहे आतमध्ये. कशाचा मळा?
लांब आहे.
पेरू, जाम जाम पेरू, पपई. हे आबाजी विकायला बसले ताजे ताजे, मळ्यामधले तोडले आणि लगेच विकायला बसले. मग मुलं म्हणतात मम्मी आता घे खायसाठी, खात आहे परत घेत आहे आता खायसाठी पेरू. थंडी सुरू आहे, आभाळ सुरू आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आता पेरू खातात लेकरं.
किती घेऊ आई?
हा, पाऊस आला आहे ना, पाऊस आला इकडे कुठंतरी, आभाळ गच्च आहे ना पण.
नाही, पाऊस नाही आला. हा, आभाळ आहे, आपल्या इकडे नाही आला.
हो ना, पपई ताजीच आहे, झाडाची तोडेल नाही.
हा, चालेल चालेल झाला.
हो ना, पपई ताजी ताजी मळ्यातली आणि पेरू मस्त मळा आहे. तुमचाच आहे मळा आहे ना?
हा मा.
हो. चला तर आपण ताजी पेरू आता घेऊ घरी खायसाठी. ब्लॉग बघत राहा. घरी जावाव कधी, पेरू खावाव कधी. हे पा इथंच तिखट मीठ टाकून घेतलं मस्त, कापून वगैरे खाऊ राहिले. <laughs> घरी जायपर्यंत मनाला काही धीर नाही. तिखट आहे ना रे?
मीठ घ्या थोडस.
चला. हाय, तर आम्ही आलो आता घरी. बापरे, थंडीगार हवा आहे रस्त्याने, आभाळ खूप आलेला आहे इकडे, सूर्यच नाही दिसत आहे आज. चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा. रस्त्याने पेरू घेतले, पेरू खाल्लं, खात खात आले लेकरं. ऊस कोण आणले?
बाबा.
खा. चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा. बाय.